नांगनूर दिंडीत सहभागी झालेले भाविक व वारकरी. नांगनूर पंढरपूर दिंडीचं प्रस्थान. नांगनूर तालुका निपाणी येथील वारकरी संप्रदाय व ग्रामस्थांतर्फे माघ वारी दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं आहे. या दिंडीचं बुधवारी दिनांक पाच रोजी सकाळी गावातील प्रमुख मार्गावरून दिंडी नगर प्रदक्षिणा झाल्यावर पंढरपूरकडे प्रस्थान झालं. बोरगाववाडी येथे दादा टाकणारे यांच्या घरी दिंडीचं पूजन व महाप्रसाद झाल्यावर तेथून दिंडी पंढरपूरकडे रवाना झाले. या सोहळ्यात नित्य पा नित्य पहाटे काकड आरती, सकाळी प्रवचन, दुपारी हरिपाठ, रात्री कीर्तन सेवा होणार आहे. जनार्दन सुतार गडहिंग्लज, सुभाष लोहार कोरोची, बाळासाहेब माने इचलकरंजी यांची कीर्तन सेवा होणार आहे. शनिवार दिनांक आठ रोजी नगर प्रदक्षिणा होणार आहे. रविवार दिनांक नऊ रोजी सकाळी वारकरी महामंडळाचे अध्यक्ष वेदांताचार्य लोकेश चैतन्य महाराज यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. त्यानंतर खिरापत होणार आहे.